मुळातच एक एक जून दोन हजार चार रोजी मराठा कुणबी व कुणबी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झालेला आहे. म्हणजे असं मी म्हणतो की दोन हजार चार ला जर आपण या जी आर वर लक्ष दिलं असतं तर आपल्याला इतर आरक्षण मागायची गरज पडली नसती. पण दुर्दैवाने त्यावेळेला आपल्याकडून लक्ष दिलं गेलं नाही आणि नंतर याला अनेक फाटे फुटत बसले. नारायण राणे साहेबांनी वरचं आरक्षण दिलं, काँग्रेस सरकार आणि राष्ट्रवादी सरकारने सोळा टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं, त्यामुळे ते टिकलं नाही. फडणवीसांनी पुन्हा तोच प्रयत्न केला, तेही टिकलं नाही. मला त्या राजकारणावर आज भाष्य नाही करायचंय, आपल्या समाजाने काय लक्षात घ्यावं याच्यासाठी मी हे सांगतोय. मग आपल्याजवळ मार्ग काय होता, तर एक जून दोन हजार चारच्या जी आरच्या आधाराने आपण पुन्हा मराठा समाज कुणबीच आहे हा मुद्दा उपस्थित केला. योगायोगाने manoj jarange पाटलांना ते पटलं आणि मूळ आपली मागणी सरकारकडे अशी होती की मराठा समाज हा कुणबी आहे, परंतु नोंदी सापडत नाहीत, म्हणून आम्हाला त्याच्या पर्याय काहीतरी काढून कुणबी जातीचे दाखले देण्याचा निर्णय घ्यावा. आणि योगायोगाने जरांगे पाटलांच्या या मागणीला मराठा समाजाचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. म्हणजे मला तर वाटतं की या कुणबीचा विषय अनेक वर्षापासून मधून मधून चालू होता. मी सुद्धा अनेक वेळेला म्हणजे दोन हजार अकरा बारा तेरा मध्ये मध्ये याविषयी बरेच प्रयत्न केले होते की आपण कुणबी म्हणून आरक्षण घेणं सोपं आहे, परंतु राणे साहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे तो विषय मागे पडला होता. परंतु आता जरांगे पाटलांच्या माध्यमातून हा विषय ऐरणीवर आला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाने या मुद्द्याला उचलून धरलं आणि मराठा समाज हा कुणबी व्हायला, कुणबी जातीचे दाखले घ्यायला आणि आरक्षणात जायला तयार झाला. तर ही मोठी गोष्ट आपल्या समाजाच्या दृष्टीने घडलेली आहे. परंतु या मागणीचे दोन टप्पे होते, हे आपण कुठेतरी हे नजरआड झालेलं आहे. हे सांगितलं नाही तर मुद्दा कुठे चुकतो हे कळणार नाही, म्हणून मी हे सांगतोय. खरं म्हणजे हा मुद्दा मराठवाड्यापुरता आधी घेतला होता. मराठवाड्यातच आरक्षणाची जास्ती गरज आहे हे पहिल्यापासून सगळ्यांना माहिती आहे आणि कुणबी म्हणून पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आणि विदर्भ खानदेशात सुद्धा बऱ्यापैकी नोंदी सापडल्यामुळे दाखले मिळत होते. म्हणून हा मुद्दा सुरुवातीला टेस्ट म्हणून, एक ट्रायल म्हणून मराठवाड्यापुरताच केलेला होता.
आणि मराठवाड्यापुरता हा विषय सुटला असता, अगदी सुटला असता, यात काही डाऊटच नाही, कारण सरकार हे द्यायला तयार होतं. याबद्दल जरांगे पाटलांची सुद्धा खात्री आहे की हे द्यायला सरकार तयार होतं. पहिलं उपोषण सुटलं तेव्हा नंतर चाळीस दिवस वेळ दिला, तर त्या चाळीस दिवस झाल्यावरती हे मिळण्याची शक्यता निर्माण झाली होती. मराठवाड्यापुरतं जर सरसकट कुणबीचं आरक्षण झालं असतं तर याच्या इतकं मोठं यश मराठा समाजाच्या पदरात खरं म्हणजे सगळ्यात मोठं यश म्हणावं लागेल असं झालं असतं. म्हणजे आपण मराठवाड्याची कुणबी होण्याची मागणी जी होती सरसकट कुणबी करण्याची, ही मागणी आपण नजरेआड केली आणि सरसकट महाराष्ट्राची मागणी ज्या दिवशी झाली त्या दिवशी जो मूळ विषय होता हातात आलेला तो विषय सुद्धा आपला आता बाजूला गेलेला आहे, हे आपल्याला समजून घ्यायला लागेल. मग आता सरसकट महाराष्ट्राचं तर झालेलं नाहीच आणि आपल्याला आता पुन्हा विचार करावा लागतो की आता नेमकं आरक्षण घ्यायचं तर कसं आरक्षण घ्यायचं. आपण वीस जानेवारी पासून आंतरवली सराटीपासून निघालेला आपला सगळा मराठा समाज चलो मुंबई करत मुंबईवर गेला. मुंबईला वाटाघाटी झाल्या, सरकारने ज्या मागण्या होत्या त्या मंजूरही केलेल्या आहेत, परंतु त्या मागणीमध्ये जी मूळ मागणी होती की सरसकट मराठवाड्याचं काम का झालं नाही आतापर्यंत, ह्या प्रश्न मुळातच अनुत्तरित राहिला. आता आपल्याला आश्वासन मिळालेलं आहे की मराठवाड्यात सरसकट कुणबी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, हे मला माहिती आहे. आश्वासन मिळालं कारण मी त्या ठिकाणी होतो. आणि सगळे सोयऱ्याचा जी आर पण निघाला. सगळे सोयऱ्याचा जो जी आर आहे किंवा अधिसूचना आहे, त्याला अधिसूचना म्हणूया आपण, तो जी आर नाहीये, अधिसूचना आहे, ती राजपत्रित अधिसूचना असल्यामुळे ती लागू होईल, ते काय कोर्टात जाऊन त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तर असं समजू की त्याच्यावरून सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना, नातेवाईकांना कुणबी जातीचे दाखले मिळतील, ही गोष्ट मान्य कर केली आपण समजा. पण मूळ मुद्दा जो आहे याच्यातून प्रश्न सुटत नाही ना. कुणबी जातीचे दाखले सरसकट तर मिळाले नाहीत, मग आता सगळ्या सोयऱ्यांना जर दाखले मिळणार असतील तर ते कुठे शक्य होईल? ज्या ठिकाणी दोन पाच टक्के लोक राहिलेले आहेत आणि दोन पाच टक्के लोक राहिलेले आहेत. पहिल्यांदा मी सुरुवातीला सांगितलं मी कोणते विषय चर्चेला घेणार आहे, त्यामुळे नवीन जॉईन होणाऱ्यांनी थोडा वेळ वाट बघावी.
पहिल्यांदा आपण हे लक्षात घ्या की आपल्या मुंबईवर जे मराठा समाजाने चलो मुंबई केलं आणि त्यानुसार मराठा समाजाच्या मोर्चाला मोठं यश आलं. काय यश आलं तर सर सगळ्या सोयऱ्यांना पण आता कुणबी जातीचे दाखले मिळण्याचा मार्ग मु खुला होणार आहे. परंतु मराठा समाजात जो मराठवाड्यातला मुख्य प्रश्न होता त्याच्याबद्दल सरकारने कमिटमेंट दिलेली आहे. परंतु आता आपण आपला मुंबईचं आंदोलन थांबवून चार दिवस झालेले आहेत ना. मग सरकार जे म्हणालं होतं की न्यायमूर्ती शिंदे समितीला आम्ही असा आदेश देऊ की त्यांनी मराठवाड्याबद्दल वेगळा रिपोर्ट द्यावा, काहीतरी शिफारस करावी, असं सरकारने आपल्याला वचन दिलेलं आहे. परंतु सरकारने चार दिवसात तर त्याच्याबद्दल कोणती कारवाई केलेली नाही, कार्यवाही केलेली नाही. म्हणजे मराठवाड्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सरकारने जे आश्वासन दिलं होतं त्याच्याबद्दल काहीही हालचाल सरकार करीत नाही. ही परिस्थिती लक्षात घ्या तुम्ही. सगळ्या सोयऱ्याने कोणाचं काम होणार आहे? मराठवाड्यातलं काम अजिबात होणार नाही, कारण मराठवाड्यात फक्त दहा टक्के समाजाकडे नोंदी आहेत, नव्वद टक्के समाज आरक्षणातून बाहेर आहे. सगळ्या सोयऱ्याचं झालं तर अजून दहा टक्क्यात वाढ होईल, त्यालाही अजून वर्ष दोन वर्ष जातील तेवढी वाढ व्हायला सुद्धा. म्हणजे मराठवाड्यात मराठा समाज हा आरक्षणाविनाच राहणार का, असा आज पुन्हा प्रश्न समोर आहे. सरकारकडून जे आश्वासन मिळालं होतं आपल्याला सव्वीस तारखेला, त्याच्याबद्दल सरकारकडून कोणतीही हालचाल झालेली नाही.